हॅलो दोस्तो, जानेवारी महिना हा ट्रेडिंगसाठी कसा असेल याचे ॲनालिसिस आपण या ठिकाणी बघणार आहोत. तसंच Intraday साठी कशा पद्धतीनं आपण सेटअप करायचा आहे, सी घ्यायचा आहे की पी घ्यायचा आहे याबद्दलचे आपण यामध्ये इन्फॉर्मेशन घेणार आहोत. बघा, आपण जर या ठिकाणी बघितलं तर वन डेच्या चार्टमध्ये आपल्याला एक डोजी या ठिकाणी बनवलेली आपल्याला दिसेल. तर या ठिकाणी काय झालं आहे, डोजी बनवलेली आहे आणि जेव्हा कोणी आपण डोजी बनवली त्यानंतर मार्केटनी या ठिकाणी एकतर अप किंवा डाऊन असे रिव्हर्सल आपल्याला दिलेले आहेत. परंतु त्या अगोदर आपल्याला हे जाणून घ्यायचं आहे की खरंच रिव्हर्सल होणार की वरती मार्केट जाणार, कंटिन्यू होणार, याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. तर चला आपण आज एक माहिती घेऊया. बँक निफ्टीचा हा चार्ट आहे आणि मी वन डेच्या टाइम फ्रेममध्ये या ठिकाणी आलेलो आहे. तर आपण याच्या अगोदरचे काही वर्ष आपण बघणार आहोत की आपला जानेवारी महिन्यामध्ये ट्रेड कसा राहणार आहे. तर आपण आता दोन हजार चोवीसमध्ये एंट्री करणार आहोत. तर सर्वांना हॅपी न्यू इयर. तर या ठिकाणी आपण मागच्या वर्षीचा जर डेटा बघितला तर आपल्याला बघायला मिळेल. बघा, या ठिकाणी आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपण सध्या टॉपवरती आहोत. या ठिकाणी टॉपवरती आपण आहोत. तर आपण मागच्या वर्षीचा डेटा बघितला तर कशा पद्धतीनं राहणार आहे ते आपण या ठिकाणी बघणार. तर जानेवारी दोन हजार तेवीस, जानेवारी दोन हजार तेवीसचा वन डेचा चार्ट म्हणतो एकोणतीस डिसेंबरला, तीस डिसेंबर आणि नंतर दोन जानेवारीला ओपन झालं आहे. तर या ठिकाणी काय झालेलं आहे, एक बेरिश कॅन्डल आपल्याला या ठिकाणी मिळाली आणि मार्केट वरती गेले. परंतु दुसऱ्या आठवड्यामध्ये म्हणजे तीन जानेवारीला, त्याच आठवड्यात जे तीन जानेवारीला मार्केट कोसळलेले आहे. तर आणखी बघूया आपण, एक आपण बघितलं की जानेवारीच्या तीन तारखेला मार्केट इथून कोसळलेलं आहे. हे एक लक्षात ठेवायचं. आणखी पाहूया आपण आता दोन हजार बावीस, दोन हजार बावीसमध्ये जर आपण बघितलं तर कशा पद्धतीनं मार्केट या ठिकाणी रिॲक्ट केलेलं आहे ते आपण या ठिकाणी बघूया. दोन हजार बावीसला तीस डिसेंबरला मार्केटने एक डोजी बनवली आणि नंतर मार्केट काय झालेले आहे, वरती गेलेले आहे. हे झालं दोन, म्हणजे पहिले दोन हजार तेवीसला आपण काय बघितलं की मार्केट खाली गेले आणि दोन हजार बावीसला या ठिकाणी जर बघितलं तर मार्केटने काय केलेलं आहे, या ठिकाणी Bollish मुवमेंट केलेला आहे. तर आपण आणखी पुन्हा बघूया पुढच्या मागच्या वर्षी आणखी. तर आपण दोन हजार एकवीस दोन हजार एकवीसला एक जानेवारीला एकतीस डिसेंबरला या ठिकाणी डोजी बनवलेली आहे. पण प्रत्येक वर्षाला एक डोजी तयार केली गेली आहे आणि त्यानंतर मार्केटने काय केलं की चार जानेवारीला रिव्हर्सल केलेला आहे आणि पुढील आठवड्यात पाच पाच जानेवारीला या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल एक Bollish कॅन्डल आणि या ठिकाणी मार्केट हाय केलेला आहे. नंतर एकवीस जानेवारीला पुन्हा रिव्हर्सल आलेली आहे. म्हणजेच पहिल्या आठवड्यामध्ये पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये पण शेवटच्या आठवड्यात त्यांनी रिव्हर्सल दिलेली आहे. तर पुन्हा आता आणखी बघूया आपण, म्हणजे या ठिकाणी दोन हजार एकवीसला काय झालेलं आहे मार्केटने दोन हजार एकवीस यांनी आपल्याला Bollish मुवमेंट केलेला आहे, परंतु शेवटच्या आठवड्यामध्ये रिव्हर्स आलेला आहे. तर त्यामध्ये आपण जर बघितलं तर सहा जानेवारीला इथं Bollish, नंतर ही Bollish कॅन्डल आहे, पुन्हा या ठिकाणून पहा या ठिकाणी या तारखेला रिव्हर्स आलं, पुन्हा या ठिकाणी म्हणजे कोणता पॅटर्न तयार केलेला आहे या ठिकाणी जर आपण बघितलं तर या ठिकाणी आपण बघितलं तर इथून यांनी Bollish, नंतर पुन्हा या ठिकाणी तुम्ही जर बघत असाल तर higher low higher low pattern तयार केलेला आहे आणि नंतर या ठिकाणी आल्यानंतर पुन्हा एक बूम केला आणि नंतर लोअर लो पॅटर्न तयार केलेला आहे. तर पुन्हा आपण जर बघितलं तर शेवटच्या आठवड्यामध्ये जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पुन्हा रिव्हर्सल आलेली आहे. आपण दोन हजार वीस बघूया. दोन हजार वीस या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर दोन हजार वीस मध्ये काय झालेलं आहे बघा, मार्च या ठिकाणी आपण रिसेट करूया चार्ट. दोन हजार वीस ला मार्केट कुठं आहे? दोन हजार वीस ला करोना लागलेला होता बघा आणि मार्केट कुठं होतं आहे दोन हजार एकोणवीस आले आहे आणि या ठिकाणी दोन हजार वीस दोन हजार वीस ला या ठिकाणी एकतीस डिसेंबरला काय केलेलं आहे या ठिकाणी बघा, आपण थोडंसं झूम करूया. दोन हजार वीस शेवटच्या महिन्यामध्ये एक रेड कॅन्डल केलेली आहे आणि नंतर जानेवारी महिन्यात खाली आलं, थोडंसं वरती गेलं आणि नंतर काय झालेलं आहे, बियर झालेला आहे. तर आपण एक लक्षात घ्या, दोन हजार वीस पासून तर तेवीस पर्यंत पुन्हा एक वेळेस घेऊ आपण दोन हजार एकोणवीस. तर एकोणवीसचाही डेटा आपण या ठिकाणी बघणार आहोत.
बघा या ठिकाणी एकोणीसचा डेटा, एकोणीसच्या डेटामध्ये या ठिकाणी सत्तावीस डिसेंबर, अठ्ठावीस, एकोण एकतीस डिसेंबर पहा एक रेड कॅन्डल तयार केली, मार्केट पूर्ण वरती गेला आणि नंतर खाली आलेला आहे पहा, आणि पुन्हा थोडंसं वरती जाऊन एकोणीस नऊ या ठिकाणी पुन्हा शेवटच्या आठवड्यामध्ये मार्केट बेरिश झालेलं आहे. तर आपल्याला काय संकेत या ठिकाणी मिळतात आहे, तर पहिल्या आठवड्यामध्ये मार्केट काय होत आहे, पहिल्या आठवड्यामध्ये मार्केट येत आहे बुलिश आणि शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजेच दुसऱ्या म्हणजे तिसऱ्या आठवड्यामध्ये मार्केट काय होत आहे, बेरिश होत आहे. तर या ठिकाणी आपण मागचा डेटा बघितल्यानंतर एकोणवीस पासून दोन हजार एकोणवीस पासून ते दोन हजार बावीस पर्यंतचा डेटा आपल्याला सांगतो आहे की पहिल्या आठवड्यात मार्केट काय होणार होते आहे बुलिश आणि मागच्या दोन आठवड्यामध्ये मार्केट होते आहे बेरिश. तर आपल्याला सध्या संकेत मिळालेले आहेत. या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी मार्केट काय होत आहे, बेरिश होत आहे. म्हणजेच या पुढच्या आठवड्यामध्ये मार्केट म्हणजे आपण एक जानेवारीला जेव्हा ट्रेड करणार तो बुलिश होण्याचा जास्तीत जास्त चान्स आहे आणि नंतर पुन्हा बेरिश होऊ शकते. परंतु जर आपण मार्केटचा म्हणजे जी डी पीचा आणि भारताचा जर इम्प्रूव्हमेंट बघितला तर मार्केट अपही जाऊ शकते, म्हणजेच बुलिश जाऊ शकते. तर कोणीही या ठिकाणी हा अंदाज नाही आहे की मागच्या वर्षीचे म्हणजे दोन चार वर्षाचे आपण हे पाहिल्यानंतर बेरिशच जाईल किंवा बुलिशच जाईल. तर आपण काय करायचं आहे, या ठिकाणी बघायचं आहे की कुठून कोणत्या आपल्याला Intraday किंवा आठवड्याला विकली आपण कशा प्रकारे सेटअप करू शकतो. तर आपण या ठिकाणी काय करणार आहोत, अगोदर आपण हे जाणून घेणार आहोत. डायरेक्ट कोणीही उडी टाकणार नाही की बेरिशच होते म्हणून आतापासूनच पी घेऊन ठेवायचा आणि नंतर मग सरांनी सांगितलं की बेरिश जाणार आहे शेवटच्या आठवड्यामध्ये तर आपण Loss घ्यायचा Profit घ्यायचा, तर हे करू नका. तर या ठिकाणी आपण बघणार की आपल्या Intraday किंवा वीकली सेटअप कशा पद्धतीने असणार. तर आपण या ठिकाणी पाच मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये येणार आणि या ठिकाणी आपण बघणार की आपला एक जानेवारीचा सेटअप कशा पद्धतीने असणार. तर आपण जर बघितलं तर मागच्या वेळेस मार्केट काय झालं आहे, बेरीज झालेला आहे. इथून ओपन झाला आणि खाली आल्यानंतर जेमतेम या ठिकाणी पॅटर्न तयार केलेला आहे डीप अँड बाय. तर आपण जर या ठिकाणी डेच्या कॅन्डलला बघितलं तर मार्केट बऱ्याच दिवसापासून डीप आणि हा डीप डीप अँड बाय या पद्धतीने खेळते आहे. पुढे डीप अँड बॅच याच पद्धतीने मार्केट होणार आहे. तर आपण डीप अँड बाय या पद्धतीचा वापर करून सुद्धा Profit कमवू शकतो. तर बघा या ठिकाणी मार्केट ओपन झाले, खाली आले, खूप खाली आले आणि नंतर पुन्हा बायरने काय केलं आहे, वरती मार्केटला ढकलत नेलेला आहे. तर आपण जर हा पाच मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये जर बघितला तर या पद्धतीचा चार्ट आपल्याला दिसेल. बघा या ठिकाणी मार्केटने काय केलेलं आहे की सुरुवातीला बिअर केलेला आहे, एका विशिष्ट लेवलला आल्यानंतर पुन्हा अप गेलेला आहे, पुन्हा या ठिकाणी खाली आलेला आहे आणि पुन्हा मार्केटने काय केलेलं आहे, या ठिकाणी वरती गेलेला आहे. एक डब्ल्यू पॅटर्न मार्केटने या ठिकाणी तयार केलेला आहे. म्हणजेच सुरुवातीला आपण पी, नंतर या ठिकाणी आपण इथं एक्झिट, पुन्हा या ठिकाणी सी, इथं एक्झिट, पुन्हा या ठिकाणी पी, पुन्हा एक्झिट आणि इथं सी. म्हणजेच याला काय म्हणतात, डीप अँड बाय. तर ज्यावेळेस मार्केट खाली येते त्यावेळेस पुन्हा आपण सी बाय करू शकतो आणि ज्यावेळेस मार्केट एका विशिष्ट लेवल म्हणून रिव्हर्स करते त्यावेळेस आपण पी बाय करू शकतो. तर या ठिकाणी आपल्याला या पद्धतीचाच या ठिकाणी आपल्याला उपयोग करायचा आहे पुढच्या याच्यामध्ये एक जानेवारीमध्ये. तर या ठिकाणी आपण जर बघितलं तर आपल्या कोणत्या लेवल असेल आणि कोणत्या लेवलमध्ये आपल्याला ट्रेड करायचा नाही, तर आपल्याला काही लेवल्स या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहेत. तर बघा या ठिकाणी ही लेवल आहे, इथून मार्केट रिव्हर्स झालेला आहे, म्हणजे अठ्ठेचाळीस हजार तीनशे सत्तर. तर ज्यावेळेस मार्केट अठ्ठेचाळीस हजार तीनशे सत्तरच्या वर निघेल, अठ्ठेचाळीस हजार तीनशे सत्तरच्या वर निघेल त्यावेळेस आपण सी बाय करू शकतो. नंतर या ठिकाणी आपला हा एक रेजिस्टन्स आहे, सपोर्ट आहे. या सपोर्टच्या खाली म्हणजे अठ्ठेचाळीस हजार नव्वदच्या खाली ज्यावेळेस मार्केट निघेल त्यावेळेस आपण पी बाय करू शकतो. या लेवलमध्ये आपण कोणत्याही प्रकारे ट्रेड करू नये. तर आपण जर आपण ट्रेंड लाईन वगैरे जर ड्रॉ केल्या तर कशा पद्धतीने राहणार बघूया. या ठिकाणी आपण बघणार आहोत रेजिस्टन्स कुठं आहे आणि सपोर्ट कुठं आहे. तर या ठिकाणी बघा आपला एक आपण ट्रेंड लाईन काढूया इथून. तर या ठिकाणी आपली ट्रेंड लाईन होणार आहे आणि आपण जर खालून ट्रेंड लाईन जर घेतली तर या ठिकाणी इथं आपली ट्रेंड लाईन राहणार आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे बघा आपण या ठिकाणी बघ या ट्रेंड लाईनच्या वर ज्यावेळेस मार्केट वर होईल आणि एक कॅन्डल हिरवी कॅन्डल सस्टेन करेल त्यावेळेसच आपल्याला काय करायचं आहे, सी बाय करायचा आहे. आणि टार्गेट आपलं कोणतं राहणार आहे, या ठिकाणी टार्गेट राहणार आहे. हां, तर एक लक्षात ठेवायचं आहे, एक सायकोलॉजिकल रेजिस्टन्स सुद्धा अठ्ठेचाळीस हजार पाचशे या ठिकाणी आहे, बरेच या ठिकाणी बसलेले आहेत, तर ही लक्षात ठेवायचं. तर मी असं म्हणेल की इथून आपण निघाल्यानंतर अठ्ठेचाळीस हजार पाचशे पर्यंत आपला ट्रेड एक्झिक्यूट करून टाकायचा आहे, बाहेर निघून जायचं आहे. नंतर या ठिकाणी ही लाईन आहे अठ्ठेचाळीस हजार शंभर, बघा या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे. तर या खाली ज्यावेळेस एखादी कॅन्डल निघेल रेड कॅन्डल, आणि खाली एक रेड कॅन्डल आपली या ठिकाणी करेल, तर अठ्ठेचाळीस हजाराचा या ठिकाणी सायकोलॉजिकल सपोर्ट आहे, ही लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे या ठिकाणी आपण जवळपास एक पन्नास पॉईंट आपण या ठिकाणी घेऊ शकतो आणि वरती सुद्धा आपण पन्नास पॉईंट घेऊ शकतो. तर मी तुम्हाला पहिल्याच अगोदरच सांगितलं आहे, डिपेंड बाय ही पद्धत वापरून आपण या ठिकाणी Profit करू शकतो. एक लक्षात ठेवायचं आहे की हे जे आहे हे टेक्निकल ॲनालिसिसनी आणि मागच्या वर्षाच्या डेटानी आपल्याला हे दाखवलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला सोमवारला याच पद्धतीनं ट्रेड करून Profit कमवण्याचा एक चान्स भेटू शकतो. अजूनही मार्केट बाहेरच्या हातात आहे, कारण ज्यावेळेस आपण एक मिनिटाच्या एक दिवसाच्या टाइम फ्रेममध्ये जर बघितलं तर अजूनही आपण हे सांगू नाही शकत की मार्केट कोणत्या पद्धतीने वरती जाईल किंवा खालती जाईल. तर या ठिकाणी आपल्याला सर्व गोष्टी पॉझिटिव्ह दिसतात आहे, तर मार्केट बिअरिश किंवा बुलिश या दोन्हीची शक्यता आपल्याला वर्तवता येते. परंतु मागच्या डेटानुसार आपण जर बघितलं तर प्रत्येक वेळी पहिल्या दुसऱ्या आठवड्यात मार्केट वर गेलेलं आहे आणि तिसऱ्या चौथ्या आठवड्यामध्ये मार्केट डाऊन झालेलं आहे. तर या पद्धतीनं आपण थोडासा अलर्ट राहून आणि आपल्या ट्रेंड लाईन यूज करून आपण मार्केटमध्ये टिकून राहायचं आहे. धन्यवाद.